लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
महसूल विभागामार्फत पोलीस पाटील पदासाठी आरक्षण सोडत बुधवारी काढण्यात आली. या आरक्षण सोडतीत गंगाखेड तालुक्यातील कोद्री येथे एसबीसी या प्रवर्गासाठी पोलीस पाटील आरक्षण सोडण्यात आले. या प्रवर्गातील एकही व्यक्ती कोद्री गावात नाही. आरक्षण सोडलेले चुकीचे आहे. सदरील आरक्षण सोडल्याचे महसूल प्रशासनाने जाहीर करू नये. कोद्री गावात राहत असलेल्या प्रवर्गातील आरक्षण सोडण्यात यावे. एसबीसी प्रवर्गातील आरक्षणाचा एकही व्यक्ती या गावात नाही व राहत नाही. एसबीसी आरक्षण पोलीस पाटील पदासाठी सोडताना चुकीचा प्रवर्ग सोडण्यात आला आहे, असे निवेदन उपविभागीय महसूल कार्यालय गंगाखेड येथे बुधवारी उदय मुंढे यांनी दिले आहे.
कोष्टी, पद्मशाली, कोळी, मुन्नेवार, मुन्नेवार. एक पण नाही, एक पण नाही. एक आता कोदरीमध्ये सर, कोदरीमध्ये टोटल जाती आठ आहेत. त्याच्यात वंजारी, हाटकर, एसी, मुसलमान, मलेर, वारी, हिसडी आणि ब्राह्मण. त्यानुसार सुटायला पाहिजे ना. सर, आता हे बदलणार ना?
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.